नराधम विशाल गवळीला दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. नराधमाच्या पत्नीलाही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नराधम विशाल गवळीला आज कल्याण न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. न्यायालयानं दोघांची रवानगी पोलीस कोठडीमध्ये केलेली आहे. यावेळी कल्याण सत्र न्यायालयात कडेकोट पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. कल्याण अत्याचार आणि हत्या प्रकरणातील नराधम आरोपी विशाल गवळीला काल शेगावमधून अटक करण्यात आली. त्यानंतर ठाणे नौपाडा पोलिसांच्या ताब्यात त्याला ठेवण्यात आलेलं होतं. सकाळी त्याला कल्याणच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. मुख्य आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांना दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सध्या त्यांची रवानगी पुन्हा पोलीस कोठडीत करण्यात आली असून या घटनेचा पोलीस अधिक तपास करतायत. पुन्हा दोन जानेवारीला न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शुभम, विशाल आणि त्याच्या पत्नीला दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आज न्यायालयामध्ये काय काय घडामोडी घडल्या आहेत? तर आपण बघतोय कल्याण सत्र न्यायालयामध्ये आज विशाल गवळीला तिथे सादर करण्यात आलेलं होतं आणि त्याला दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. विशाल गवळीसह त्याच्या आरोपी पत्नीला देखील दोन जानेवारीपर्यंत ही पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कल्याणमधील अल्पवयीन अल्पवयीन मुलीचं अपहरण आणि अत्याचार करून तिची हत्या केल्याप्रकरणी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, विशाल आणि त्याच्या पत्नीला दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आज कोर्टामध्ये काय काय घडामोडी घडल्या आहेत?
निश्चित पाहिलं तर सकाळी जे आहे ते विशाल गवळी याला घेण्याकरिता ठाण्यातील नौपाडा पोलीस स्थानकामध्ये जे आहे ते कल्याण गुन्हे शाखा व कोळसेवाडी पोलीस स्थानकाचं एक पथक जे आहे ते या ठिकाणी पोहोचलं होतं. आणि त्यानंतर जी आपण समोरची जी पोलीस कोठडी पाहत आहोत त्याच पोलीस कोठडीमधून जे आहे ते विशाल गवळीला जे आहे ते पोलीस पथक जे आहे ते कल्याण सत्र न्यायालयामध्ये घेऊन गेलं होतं. आणि त्यानंतर जे आहे ते न्यायाधीश पत्रवळे यांच्या न्यायालयामध्ये जे आहे ते सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान आपण पाहिलं तर विशाल गवळी आणि त्याची जी पत्नी आहे साक्षी गवळी या दोघांनाही जे आहे ते सात दोन सात दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. दोन जानेवारी पर्यंत ही न्यायालयीन कोठडी असणार. पण यापूर्वी आपण पाहिलं तर साक्षी गवळीला जे आहे ते ताब्यात घेतल्यानंतर दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती आणि त्या दोघांनाही जे आहे ते सात दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. कल्याण कोर्टामध्ये हजर केल्यानंतर जे आहे ते पुन्हा एकदा विशाल गवळीला ठाण्यातील नौपाडा पोलीस स्थानकामध्ये जे आहे ते आणण्यात आलेलं आहे. परंतु यामध्ये आपण एक महत्वाचं पाहिलं तर आज सायंकाळी जे आहे ते गुन्हे शाखा तीन व पाचच्या माध्यमातून एक पत्रकार परिषद देखील घेणार आहेत. या पत्रकार परिषदेमधून आपण पाहिलं तर हा संपूर्ण घटनाक्रमचा घटनाक्रमाचा तपशील जे आहे ते देखील पोलीस अधिकारी जे आहे ते सादर करण्याची सादर जे आहे ते करू शकतात.
नक्कीच शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर विशाल आणि त्याच्या पत्नीला दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि आज विशालला ठाण्यामधील नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याची चौकशी पुन्हा एकदा केली जाणार आहे. तर ठा-, साक्षी गवळीलाही ठाण्यातील पोलीस स्टेशनला आणलं जाणार आहे आणि आज दुपारी पोलीस पत्रकार परिषद देखील घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमध्ये कशा प्रकारे चौकशी केली गेलेली आहे आणि चौकशी दरम्यान कोणत्या बाबी समोर आलेल्या आहेत याची देखील माहिती दिली जाणार आहे. तर आरोपी विशाल गवळीला ठाण्यातील नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा एकदा आणण्यात आलेला आहे. आज को-, कल्याणमधील कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि ती सुनावणी पार पडल्यानंतर दोन जानेवारीपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याला पुन्हा एकदा नौपाडा पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये आणण्यात आलंय.
Zee चोवीस तास.